आता आम्ही जी सत्यता दावतोय शेतकरी मित्रांना, हे चुकीचे का बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं?
हा. नाही, तुमचं मार्गदर्शन एक नंबर.
नाही नाही तुम्ही जे धाडस घे- केलं आणि निर्णय घेतला तर तो तुम्हाला आज ह्या प्लॉटवरती दिसतोय का योग्य?
हा. नाही नाही मला एकदम भरपूर, एकदम <laughs> एक नंबरच.
<laughs> म्हणजे तुम्ही फसले नाहीत,
नाही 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 त्याचा भरपूर मोब- त्या खताचा मोबदला मिळाला.
मोबदला भेटला. म्हणजे बघा, मला काय म्हणायचंय, आपण कुठलाही शेतकरी शेती करीत असताना, अं, कष्ट करीत असताना, पैसे घालवत असताना, वेळ जात असताना पिकांनी जर साथ दिली तर शेतकरी आनंदी असतो.
तरच तो नाही नाही भरपूर आनंद.
आणि प्लॉट जर खालीवर झाला तर प्लॉट जाग्यावर आणण्यासाठी पैसे खूप खर्च होतो.
हम्म.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता थोडक्यात सांगा बरं.
अं, विठ्ठल भांनदास कदम, मुक्काम पोस्ट कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हं. सर आज तारीख किती आहे बरं?
आज तारीख स- सात बारा
सात बारा दोन हजार तेवीस.
तेवीस.
ह्या केळीला लागण करून किती महिने झाले बरं सर?
हे दहा आठ तेवीसला, दहा आठ तेवीस.
म्हणजे चार महिने झालं म्हणायचं. आज सात तारीख आहे, चार महिने झालं बरोबर.
आता चार हा. हा, चार महिने झाले.
तर सर ह्याला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहोत.
बर.
तर आपली काय अपेक्षा आहे, त्यातनं काय बदल व्हावा आपल्या केळीत?
हे बदल म्हणजे आम्हाला उत्पन्न जास्त आणि झाडाची वाढ आणि बुंदा मोठा झाला पाहिजे आणि माल एका वेळेस सगळा गेला पाहिजे, असे ते फरक म्हणजे मग मग काय त्यांच्या मर्जीनुसार मालच नाही, कमीच आहे रेट असं आहे म्हणून त्यांनी ती ओढ तर तो आपला तर माल पे आलेला असतो.
एका वेळेस. मग त्याच्यासाठी ह्या कंपनीने जी टेक्नॉलॉजी काढली ना वापर बायो ऑर्गॅनिक, अशी टेक्नॉलॉजी काढली की दोनच प्रोडक्टामध्ये चौतीस प्रकारचं कंटेन्स आहे इथं.
हा. हम्म.
त्याच्यात ती सोडल्यानंतर सगळ्या खताचं विघटन करून अपटेक करून सगळ्या खतांची डिफिशियन्सी भरून उचलून द्यायचं काम होतं या, आणि बुंदा मोठा होतोय तुम्ही म्हणता ती.
हम्म.
सर आता आपण ह्या केळीचा बुंदा मापत आहे, तर बघू शकतोय आपण आज किती महिने सर केळी झाली?
हे चार महिने झाले.
चार महिन्याची केळी झाली बरोबर.
हा.
तर चार महिन्यात केळीचा बुंदा हो सर किती इंचा पोतो रे, कॅमेऱ्यात घ्या सर.
हा. अ, किती?
पंधरा इंचाचा बुंदा आहे बरोबर, पंधरा इंचाचा.
हम्म.
अजून पुढच्या केळीचा बघू, हवा दिसतो का? पंधरा इंचाचा, चार महिन्याच्या केळीचा पंधरा इंचाचा बुंदा आहे.
हा.
या पुढच्या केळीचा बघू, दोन नंबरच्या. आपल्याला काय करायचंय सर, ही आपल्याला काय करायचंय, आता आपण ह्याला मार्गदर्शन देणार आहोत बरोबर, वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीचं.
हम्म. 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 हम्म.
तर आज चार महिन्याच्या केळीचा बुंदा ती बघितला पंधरा बरोबर, ही बघितला सोळा.
हम्म. हम्म. सोळा.
नंतर काय करायचंय आपल्याला या ह्याच्यानंतर एक ते दीड दोन महिन्यात केवढा बुंदा होतोय ही पुरावा पाहिजे ना आपल्याकडे, बरोबर आहे का ना?
हा. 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 बरोबर आहे. हा.
तर त्यासाठी काही दुसरा बुंदा घेतलाय किती, सोळा इंचाचा बरोबर.
हम्म. हम्म.
तसंच पुढं अजून एक घेऊ सर, तीन बुंदा घेऊ शेजन, एक नको आपल्याला. काय असतं
लहान मोठं आहे ते. हा, असं ना काय
असू दे असू दे, आपल्याला बघायचं काय अडचण नाही. ही बुंदा बघू आपण, ही बुंदा बघा आता सर, सतरा इंचाचा, म्हणजे कमीत कमी पंधरा, बरोबर, आणि जास्तीत जास्त सतरा.
हम्म. हा हा सतरा सरासरी.
तर आजच्या कंडिशनला चार महिन्याची केळी पंधरा ते सतरा इंचा पुतवर बुंदा आहे, बरोबर.
हम्म. हा.
आज किती महिने झाली सर केळी?
चार.
चार महिन्याची.
हा.
चार महिन्यात पंधरा सोळा सतरा इंचाचं बुंदा इथं.
हं.
तर इथून पुढं आपण ह्याला मार्गदर्शन देणार आहोत.
हं.
तर एक ते दीड दोन महिन्यात काय होईल ते आपल्याला एक नंतर बघता येईल. आता जर आपण जर नसतं समजा पाहिली पाहणी केली तर परत नाही ना सांगता येत काय, बरोबर आहे का नाही?
लक्षात येत आहेच. हा हा.
येणेकरून हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं म्हणणं कंपनीचं एकच आहे की प्रत्येक शेतकरी सुखी झाला पाहिजे. खर्च करायचं करतो या, पण ती तसं पीक येत नाही ना, त्याच्या टेक्नॉलॉजी तशीच काढली. तर पाहूया येणार दिवसाला काय बदल होतोय सर. आपण आता जर नाही काढली शूटिंग, ऐका, आपल्याला आपल्याला दिसन, आपण किती जरी जीव तोडून खरं सांगितलं ना तरी लोकांचा विश्वासच नाही.
हम्म. नाही नाही, बरोबर नाही.
आता काय होणार आहे ती येणाऱ्या दिवसाला आपण पाहूयाच, म्हणजे काय काय बदल होतोय ती आपल्याला कसं आहे.
हम्म. नाही, एखादं लहान असेल आणि मोठं ते संगत त्याच्याबरोबर येण का.
हा होय, हा येणारच की थोडंफार होणारच की एवढं तेवढं, म्हणजे ती लहानच आहे असताना म्हणल्यावर त्याचं शरीर पहिल्यापासून ती.
हा हा.
सर पाहूया आपण येणाऱ्या दिवसाला काय बदल होतो. या दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक करून धन्यवाद सर.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. विठ्ठल भांनदास कदम, मुक्काम पोस्ट कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती. आपले अशोक अं, मिटकल सर आणि तुम्ही असताना सर तिथं उभं राहिले तर तुम्ही अलीकडे, एवढाच फरक होता.
मिटकल. हा. हम्म, हम्म,
आणि आमचे घोगरे सर इथं उभं राहिले होते दुसऱ्या झाडापाशी, पहिलं आणि दुसरं.
हम्म, हम्म.
तुमच्या पाठीमागं पोल आहे, म्हणजे अं, बांधाचा जो पोल आहे तो पाठीमागं, म्हणजे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण घेतलाय, फोटोमध्ये घेतलाय आणि आपण आता पण त्याच जागेवरती उभा आहे.
आहे. हम्म, हम्म.
आज तारीख किती बरं?
आज सत्तावीस सत्तावीस एक चोवीस.
सत्तावीस चोवीस, म्हणजे आम्ही इथं येऊन थोडक्यात एक महिना आणि वीस दिवस, बरोबर आहे का नाही?
वीस वीस दिवस झाले. हा.
म्हणजे पन्नास दिवस झाले म्हणा काय हरकत.
हा.
तर आपला तुम्ही ह्यासाठी वापरा बायोऑर्गॅनिकचं जे बॅनर आहे ह्याचा चौतीस प्रकारचे जे आम्ही कंटेंट म्हणतो रोहर आणि गुरुथरमध्ये, ह्याचा आपण एकच डोस सोडलेला आहे आपल्या ह्या, बरोबर आहे नाही?
हा. हो. हा, एकच. हा.
तर आपलं घर आपण घेतलेलं आहे एकदम अं, पूर्वावस्थेला, पूर्वेकडूनच असा कॅमेरा फिरवून तर फार पश्चिमेकडे असाच एकदम स्लो पहिल्या व्हिडिओमध्ये पण आपण फिरवला आणि आता पण.
हा. हम्म.
आणि जी ही तुमचं गिनी गवताचं बॅट आहे ह्याच बॅटापाशी उभा आहे.
हा. हा. हा.
बरोबर आहे, इथंच बॅट.
<laughs> आता बी ते बॅट तिथंच आहे.
हा. हा. तुम्ही स्वतः.
हा, तर मग मला काय म्हणायचं बघा, तुमच्या आहे या अभ्यासामध्ये, तुमच्या आहे या पद्धतीमध्ये, तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये आमचं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन फक्त ऍड केलेलं आहे आपण.
हा. हा.
मग आता तुम्ही केळी क्षेत्रात किती वर्षापासून आहेत?
ते जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाले.
मग तेरा चौदा वर्षाच्या अनुभवाला तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं चौतीस कंटेनचं मार्गदर्शन ऍड केल्यामुळं असं एक वेगळेपणा तुम्हाला केळीमध्ये काय वाटतोय?
भरपूर एकदम सगळ्या बाकीच्या खतापेक्षा एकदम एक नंबर रिझल्ट आले.
हा तेरा वर्षाचा जो तुमचा अनुभव आहे त्या अनुभवाला ह्या रिझल्टनी क्रॉस केला असं वाटतंय का?
हा. भरपूर एकदम ते सगळ्या पे सगळ्या खतावर टेक एकदम एक नंबर.
सगळ्या खतांना ओव्हरटेक केलं. <laughs> म्हणजे मला काय म्हणायचं बघा, अनुभव तुमचा आहे आणि आपण त्यावेळेस पण तुम्हाला आपण बोललो होतो की साहेब आपल्याला पूर्वावस्थेत शूटिंग काढतोय, म्हणजे योगायोग तुमचा आणि आमचा असा आला ते अशोक मिटकल सरांना आम्ही मार्गदर्शन द्यायला आलो आणि तुमचे जोडीदार किंवा शेजारी मित्र असल्यामुळे तुम्ही संगतीच होता, तर तुम्ही ते आ- तिथलं वातावरण पाहिलं, आम्ही जे काय बोलतोय ते, आणि तुम्ही म्हणले साहेब आपली बी केळी,
हा. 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 तिथलं बघून मी हे केलं. हा. हा. ही सत्य आहे. हम्म.
ह्याच्या पुढची काही वेगळी स्टोरी का साहेब, आपल्याला बी वापरायचे, आपले बी प्लॉटचे व्हिडिओ काढा.
का- काहीच नाही. हा. काय बघू ते काढा घेतले म्हणजे वापरायला काय नाही, पहिल्यांदाच वापरतोय मी.
<laughs> मग मला काय म्हणायचं हो का, आता आम्ही जी सत्यता दावतोय शेतकरी मित्रांना हे चुकीचे का बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं?
हा. नाही, तुमचं मार्गदर्शन एक नंबर.
नाही नाही तुम्ही जे धाडस घे- केलं आणि निर्णय घेतला तर तो तुम्हाला आज ह्या प्लॉट वरती दिसतोय का योग्य?
हा. नाही नाही, मला एकदम भरपूर एकदम <laughs> एक नंबरच.
<laughs> म्हणजे तुम्ही फसले नाहीत,
नाही नाही नाही, त्याचा भरपूर मोब त्या खताचा मोबदला मिळाला.
मोबदला भेटला. म्हणजे बघा मला काय म्हणायचंय, आपण कुठलाही शेतकरी शेती करीत असताना, अं, कष्ट करीत असताना, पैसे घालवत असताना, वेळ जात असताना पिकांनी जर साथ दिली तर शेतकरी आनंदी असतो.
तरच तो नाही नाही, भरपूर आनंद.
आणि प्लॉट जर खालीवर झाला तर प्लॉट जाग्यावर आणण्यासाठी पैसे खूप खर्च होतो.
हम्म.
मग मला काय म्हणायचं बघा, उदाहरणार्थ वापरा बायोऑर्गॅनिक तुमच्याकडे आता पोचलं नसतं, तुम्ही वापरले आनंद दिसतोय सगळ्या प्लॉटवर, तो पार्ट वेगळा आहे.
हा.
तर आजच्या कंडिशनला ह्या प्लॉटची उंची किती असते कमीत कमी?
आजच्या कंडिशनला जवळ ते नऊ दहा फुटावर गेली.
नाही नाही, आता आपल्याला दहा फुटाच्या आसपास आहे, पण जर वापरलं नसतं तर कंडिशन काय असते तुम्हाला काय वाटतं?
हा. ते आठ नऊ सात पर्यंत आले असते आणि पानाची एवढी जाडी मोठी एवढी निघली नसती आणि बुंद्याची मोठी झाली, बुंदाही मोठा झालाय.
म्हणजे आता बुंदा पण मोठा झालाय. आपण गोगरे सर आले आल्या मोपला बुंदा किती भरलाय?
नाही नाही, आत
अजून एकदा मोपू आपण तुमच्या समोरच.
हा.
तर आपण गेल्या वेळेस मोपला होता किती, पंधरा इंच काय होता ना,
हा हा.
पंधरा इंच होता.
हा.
मग आता व्हिडिओ बघितला मी ते गावा नाही नेमका डिलीट झालाय काय, पण आठवणीत आहे पंधरा इंच बुंदा होता आपला, बरोबर आहे का?
हा. बर. हा हा.
बरोबर आहे ना? तुम्हाला पण आठवत असेल.
हा. हम्म.
आपण बुंद मोपले होते तीन, हा फक्त ते व्हिडिओ आम्ही आले हुडकतोय पण व्हिडिओ काय गावा.
मापलं होतं. नाही नाही, पण फरक आता सध्या डबल झालाय त्याने.
मग मला बुंदा मोठा झालाय, पाल्याला जाडी आहे, काळुकी आहे आणि लांबी पण आहे, बरोबर आहे का नाही?
हा. जाडी लांबी पण
जमीन कशी वाटते तुम्हाला?
जमीन जरा भुसभुशीत आहे एकदम, म्हणजे ते पहिले एकदम चोप चोपणं जे असलं तरी चिकट जरा भुसभुशीत झालं.
अशी चिकाट वाटायची, आता कशी आहे? आता आपण काय करू, ज्यावेळेस आता कॅमेरा काढू त्यावेळेस आपण जमिनीत हात आपला जो रेग्युलर नांगूर जसा नांगराचा फळ जातो असा जातो का तर पण चेक करायचा आपल्याला
हम्म.
हा.
का, तर आपल्याला कदम सर आपल्या शेतकरी मित्रांना जसं आहे तसा विश्वास द्यायचा.
हा.
गोगरे सर, माती कशी भुसभुशीत झाली आपल्याला बघायची, काका म्हणतात माशी.
हा. असं
हा
हाय.
कुठे गेला हात तो?
हम्म. हे
हात काय आपला नांगूर आहे ट्रॅक्टर बघा ना हो का कसली भुसभुशीत आहे.
हा.
हाय ना भुसभुशीत?
अहो मुळे अशा होते ते
का का भुसभुशीत आहे का? का बळच हात घालतात ती?
हाय ब- भरपूर एकदम हे काय
कुठे बी
नाही नाही तसं नाही.
यावा
<laughs> मला काय
कुठे बी हात घाला हो का जार वाचू सगळा हो
हो
म्हणायचंय, बळच हात नाहीत ना घालीत
नाही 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 हो हे
<laughs> नाहीतर हा
हो का मुळ्या मुळ्या बघा ना हो का हसवाला
कोंबड खात.
एक मिनिट हा.
सारख्याच आहे मुळ्या हो का मुळ्याचं असं सगळं जाळच झाले आतमध्ये.
हो मुळे हे वर इतके आलेत.
हो का हात हो का बघा कसलं शिरतंय राव हे.
हे हे
वाळूत हात शिरल्यागत शिरतोय हो का सहज.
हे महत्वाचं आहे बघा, झाड मोठं व्हायला हे मुळे आहे.
हम्म?
बघा ना हो का मुळे हो का कसलं हे झालंय हो का बघा सगळ्या मुळ्याच आहे त्या
बघू मुळी कशी ते. आणि मला काय म्हणायचं काका,
हा
अख्ख्या रानात.
अं, आपल्या बागावरती करप्या आणि इतर मार्केटमधल्या बागा ज्या आहेत सगळ्या, आता आपल्या कमी का जास्त आहे?
हा करप्या कमी आहे, कमी आहे जरा बाकीचे
हो का हे.
मला काय म्हणायचंय आप हा हा मला का म्हणायचं हे, आपलं औषध करप्यावरती अजिबात चालत नाही ना, आम्हाला दिशाभूल पण कुठल्या शेतकऱ्याची करायची नाही.
माझ्या बघण्यात बरं का. हा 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 हा
पण आपले जे आपण म्हणतो वापरा बायोऑर्गॅनिक, वापरा बायोऑर्गॅनिक चौतीस कंटेन आहेत, तर कंटेन जास्त असल्यामुळं करप्या असन किंवा कुठला रोग असन तर जास्त धावत नाही.
ते त्याला जुमानत नाही.
हा गोगरे सर बुंदा मापा बरं काका, बघा बरं बुंदा किती भरतोय. नाही कुठला बी असो ते काय नाही, बावीस तेवीस इंचाचा आहे हा?
तेवीस इंचाचा बावीस पकडा.
बावीसच पकडा, काय फरक पडतो? हा ही बावीस आहे.
हा
हा पुढचा बघा बरं.
पुढचा बघू आता आपण शेजणी.
हम्म.
रिझल्ट काय एक नंबर आहे.
ही बावीस. हम्म.
तीन
सव्वीस हा एक मिनिट,
हो
तीन नंबर.
सव्वीस इंचाचा हा.
हम्म.
आणि एक नंबरचा बघा बरं किती भरतोय. पण आपल्या आठवणीत आहे, अं, पंधरा इंचाचा काहीतरी बुंदा होता. दोन फूट आहे हा.
हम्म.
एक मिनिट, दोन
बरोबर दोन फूट आहे, चोवीस इंच, बावीस चोवीस आणि सव्वीस इंच, बरोबर दोन फूट आहे.
दोन फुटाचा आहे. एक मिनिट तसंच थांबा तुम्ही, मला तुम्ही कुठं थांबलेत बघू. म्हणजे आपण जे आहे ते आपलं लोकेशन आपण हलवलेलं नाही, दावायचं मला. म्हणजे हे पाठीमागे जे आपला पोल आहे ह्या पोलच्याच रांगामधला आपण मुपतोय, बरोबर आहे ना?
हम्म.
पाठीमागं पोल आहे.
<laughs> एवढं करेक्ट.
नाही नाही काय आहे, विश्वास द्यायचा आहे आपल्याला, दुसरं काय नाही. आणि हाय ती द्यायचं आहे.
हा
ह्यात लबाडी करा, मी तुम्हाला म्हणलं मग रोडच्या कडेने आपण काढून जाऊ, आपल्याला लबाडी नाही करायची, जसं आहे तसं. आणि खरं दावा थोडा त्रास होतो, पण खऱ्यात परत महाग लक्षात ठेवायची काही गरज नाही.
दो
आम्ही काय करतोय ते सुद्धा.
सगळंच बुंद शेजणी बघितलं तर सारखंच आहे इथं.
आपण एक निमित्त ह्या वापरा बायोऑर्गॅनिकने ते जीव वाचलाय, ती टेक्नॉलॉजी चौतीस कंटेनची.
हा.
आपण आम्ही तुमच्या बांधापर्यंत निमित्त का म्हणतो, मालक आम्हाला पगार देतो, तुमच्या बांधापर्यंत काय आमच्या काय पैसे सुचतात <laughs>
पण त्या मालकाला प्रूफ दाखवायला तरी बाबा गेलता का नाही?
नाही नाही, ते तेवढ्याला लय सिरियस आहेत मालक. मालक म्हणतात तुम्ही बांधापर्यंत जाणारे नाहीत ना, तुम्ही तुम्ही आमच्या कंपनीत कामच करणार.
ना घेऊ द्या.
तेवढ्या बाबतीत मग मालक पुढं मग आम्ही बोलत बी नाही, मग लय कडक आहे.
नाही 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 त्यांचं तेवढं ते औषधाचं हे आहे म्हणून ते बी तेवढे हे करते.
<laughs> हा त्यांनी तेवढं लावून का धरलंय की आज शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणारा जो माणूस आहे ना तो शेतकऱ्याच्या हिताचाच आहे.
ते झालं शेती सुद्धा त्याला राग येतोय. शेतकरी जर दहा वेळा रानात फिरला तर त्याला सुद्धा मालक आपल्यासाठी हे करतोय.
<laughs> हा हो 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 नाही नाही येडा जरी मारला प्लॉटला तरी हा पण मालक जर आठ आठ दहा दहा दिवस जर प्लॉटकडे येत नसेल काय करणार?
असं त्यातलं हे आहे शास्त्र, तर त्याला फरक पडतोय. येत नसेल, आत काय चुका आहे त्या कुठं काय झालेलं काय करणार?
तर तुम्ही आता घेतलेला हा जो अनुभव आहे तर आपल्या अं, केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी दहा ते अकरा बारा तेरा वर्षात जो काय तुमचा अनुभव आहे तर तुम्ही शेतकरी मित्रांसाठी एक संदेश म्हणून काय सांगू शकाल?
हम्म. हा. हे बाबा, हे सगळे बाकीच्या खतापेक्षा यात कंटेनरच्या खताचं जास्त आहे.
हम्म,
जमीन आपली चौपाट किंवा काय जरी असलं तरी भुसभुशीत करते आणि मुळ्याची वाढ आणि झाडाची वाढ बी चांगली होती, बुंद्यात चांगले जाडे होते.
नमस्कार. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हो.
आपल्या पद्धतीमध्ये जे आपण ऍड करतोय ते योग्य आहे म्हणाय काय हरकत आहे का?
हम्म. योग्य, एकदम एक शंभर टक्के तर.
हम्म. तर तुम्ही हे आमचं वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन स- आपले रामेश्वर घोगरे सरांकडून घेऊन समाधानी आहे. ओके.
एकदम समाधानी, भरपूर.
दिलेल्या माहितीबद्दल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी कदम सरांनी तारखेनुसार उल्लेख करून जसं घडलं तसं सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कडून आणि रामेश्वर घोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
राम राम.